माळी भरतीचे रोपटे धरेना मूळ, महापालिकेची घोषणा विरली हवेत, उद्यानांची अवस्था बिकट. शहरातील बहुतांश उद्यानांची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. देखभाल दुरुस्तीकडे महापालिकेचे कमालीचे दुर्लक्ष होत आहे. असे असताना महापालिकेने आवश्यक 100 माळे भरतीची केलेली घोषणा हवेतच विरली की काय असे चिन्ह दिसून येत आहेत. त्यामुळे पुणे शहरातील उद्यानांची देखभाल दुरुस्ती होणार तरी कधी असे प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. देशात बंगळुरूनंतर सर्वाधिक उद्यान असणारे शहर म्हणून पुणे शहराची ओळख आहे. शहरातील मध्यवर्ती भागातील काही उद्याने वगळता बहुतांश भागातील उद्यानांची दुरवस्था झाली आहे. उद्यानातील देखभाल दुरुस्ती, सोयीसुविधा, स्वच्छता याचा मोठ्या प्रमाणात अभाव दिसून येत आहे. पुणे महानगरपालिकेने केलेल्या माळी पदभरतीबाबतच्या घोषणेला 3 महिने उलटून गेली आहेत. याबाबत अजूनही फारशी प्रगती झाली नाही. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर या कामाला गती मिळण्याची शक्यता उद्यान विभागाकडून व्यक्त केली जात आहे. असे असले तरी या सर्व प्रक्रियेला अजून किती कालावधी लागणार याबाबतचे कोणतेही स्पष्टीकरण उद्यान विभागाने अजून दिले नाही. मागील काही काळात पुणे शहरात उद्यान विभागाकडून अनेक उद्याने तयार करण्यात आली, मात्र या ठिकाणी कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे. पुढील 2 ते 3 वर्षात ही संख्या आणखी कमी होण्याची शक्यता दिसत आहे. उद्याने वाढत असली तरी कर्मचाऱ्यांची संख्या वाढत नाही. शहरात एकूण 210 उद्याने आहेत. त्यात नव्याने तयार होणारी 8 ते 9 उद्याने असतील. विभागाकडे एकूण 63 कर्मचारी आहेत, पण त्यातील उपलब्ध हे केवळ 53च आहेत. त्यामुळे या विभागाला अजून 175 कर्मचाऱ्याची गरज असल्याचे दिसून येते. या उद्यानांच्या देखभाल दुरुस्तीसाठी, माळी पदभरतीसाठी प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावे यासाठी कृषी महाविद्यालय, गणेशखिंड फळ संशोधन केंद्रांना पत्र पाठवण्यात आले आहे. त्यांच्याकडे पाठपुरावा करून देखील अद्याप प्रतिसाद आला नाही, अशी माहिती पुणे महापालिकेचे उद्यान विभागाचे प्रमुख अशोक घोरपडे यांनी दिली आहे. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.